नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मी बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये नोकरी केली, पण त्याबरोबरच ते चालू असतानाच साहित्य, कला, नाट्य या क्षेत्रातही वावरत होतो. टाईम मॅनेजमेंट कळली की दोन्ही गोष्टी बरोबर करता येतात. बँकेची प्रगती व्हायला पाहिजे, तिकडे दुर्लक्ष होता कामा नये आणि आपला छंद जोपासता आला पाहिजे. म्हणून नाटकातनं भूमिका केल्या, एकांकिकात केल्या. पण कामाची जबाबदारी वाढत आल्यावर लक्षात आलं, आता आपल्याला गाव सोडून असं कुठे दौऱ्यात वगैरे जाता येणार नाही. माझी सौ गीता भुर्के हिने अनेक नाटकात भूमिका केल्या होत्या. ती जरी नोकरी करत नव्हती तरी तिला तिचं नाटकाचं हे दौऱ्यात जाण्यासारखं नव्हतं, मग तिचाही छंद चालू राहायला पाहिजे म्हणून आम्ही द्विपात्री कार्यक्रम सुरू केले. मी एखाद्या चांगल्या व्यक्तीचं चरित्र हे खुसखुशीत पद्धतीनं मांडायचं आणि त्यांच्या आयुष्यात घडलेले प्रसंग आहेत ते प्रत्यक्ष तिनं नाट्यप्रवेश सादर करत आणायचे, लोकांना दाखवायचे. हल्ली व्हिडिओ क्लिप दाखवतात, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन, त्याच्याऐवजी तिनं प्रत्यक्षच दाखवायचे. असं आम्ही सुरू केलं. त्यातला एक कार्यक्रम पु ल एक आनंद यात्री, कोल्हापुरात होतो आम्ही त्यावेळेला. तर मग आता याला तयारी झाली, पण परवानगी लागेल का काय पुलंची, हा प्रश्न आला. आमच्या घराशेजारीच बेबी शकुंतला या अभिनेत्री राहत होत्या. त्यांचा आमचा परिचय होता, त्या बँकेच्या खातेदारी होत्या. त्यांना म्हटलं हा कार्यक्रम आपल्याला इथं करायचा आहे आणि पहिल्या प्रयोगाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून तुम्ही उपस्थित राहायचं आहे. त्यांनाही आनंद झाला. मग त्यांना मी माझी अडचण सांगितली की याला म्हटलं परवानगीचं काय करायचं, भाईची ना, थांबा लावते फोन म्हटले. आणि त्यांनी खरंच पु ल देशपांड्यांना फोन लावला माझ्याकडे.
आणि ते म्हणाले, असा असा आम्ही एक कार्यक्रम करतो आहे, हां तर तुझी परवानगी वगैरे असू देत. ते तिकडून पुलं म्हणले, बबडे तू करतेस ना, तू आहेस ना तिथे, मग ठीक आहे, करा करा म्हणले, काय हरकत नाही. तरी मी एक सुरक्षित राहावं म्हणून हे बोलणं झाल्याचा उल्लेख करून एक पत्र अंडर सर्टिफिकेट ऑफ पोस्टिंग पाठवून ठेवलं आणि रेकॉर्डला ठेवलं, नाहीतर पंचायत व्हायची. आपल्याला काही त्यांच्यावर टीका करायची नव्हती, पण त्यातले आनंदाचे प्रसंग मांडायचे होते. पण त्या दिवशी कार्यक्रमाला आम्ही सुरुवात केली पहिल्यांदा. म्हटलं पुलं म्हणजे काय हो, एका वाक्यात एका शब्दात सांगा म्हटलं तर काय सांगतात? सर्वसामान्य म्हणतो हास्य. पुलं म्हणजे हास्य, पुलं म्हणजे विनोद. आणि एकदा बाबासाहेब पुरंदरे पुलंना म्हणाले, पुलं तुम्ही म्हणजे हास्य, तुम्ही म्हणजे आनंद. तुमच्या घरात नुसती हास्याची कारंजी उसळत असतील नाही, तुम्ही विनोद सांगताय आणि सुनीताबाई खुदू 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 हसतायत, असंच चालत असेल. त्याला पुलं बाबासाहेबांना म्हणले, बाबासाहेब तुम्ही म्हणजे इतिहास, तुम्ही म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास. 1630 ते 1680, काही घडलं की 1630 ते 1680. त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज अमावस्येची रात्र होती आणि असे चालले होते, असं तुम्ही वर्णन करा. अमावस्येच्या रात्री कोणाला काही दिसत नाही, पण तुम्हाला ते दिसणार म्हटले. तर तुमच्या घरात नेहमी युद्धच चालत असेल नाही म्हणे, की निर्मलाताई लाटणं घेऊन तुमच्या मागं लागल्यात आणि तुम्ही नको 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 करून या दालनात त्या दालनात चालताय. असे एकमेकांशी हास्यविनोद करणारे हे पुलं होते. अशा पुलंचा जन्म मुंबईमध्ये गावदेवी भागात गिरगावला तिथे झाला. पुलं म्हणतात माणसाचा जन्म कुठं झाला याला काहीच महत्त्व नाही, पण तो फार मोठा झाला, लोकप्रिय झाला, लोकांच्या चर्चेत आला की त्याची वर्णनं लिहायला लागतात, यांचा जन्म इथं झाला असं. माझ्या जन्माबद्दल मी एवढंच सांगेन असं पुलं म्हणाले होते की थोर नाटककार राम गणेश गडकरी यांच्या निधनानंतर बरोबर 9 महिन्यांनी माझा जन्म झाला आणि ती प्रतिभा इकडची तिकडे ट्रान्सफर झाली या अर्थानंच ते सांगत होते. पुढे पार्ल्याला गेले, जोगेश्वरीला, आणि बालपण तिथलं त्यावेळची मुंबई म्हणजे मजेत चाललेलं होतं, आनंदात होतं. वडिलांनी तर यांना पेटी वाजवायला आवडते म्हणून ते आणून दिलेली होती आणि पेटी वादनात त्याला प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांनी वडिलांनी बालगंधर्वांना एकदा आणून कार्यक्रम केला होता.
बालगंधर्वांच्या उपस्थितीत या बालक पुलंनी ती पेटीवादन केलं. बालगंधर्वांनी शाबासकी दिली, शाबास शाबास, तू मोठा कलाकार होशील. ते म्हणले त्यांनी केलेल्या कौतुकामुळं मला दोन लाभ झाले. पहिला म्हणजे वडील म्हणाले, तुला ही जी 15 रुपयाची पेटी दिली आहे त्याच्याऐवजी आता कोल्हापूरच्या गोविंदराव टेंब्यांसारखी 150 रुपयाची पेटी आणून देतो. आणि दुसरा लाभ फार महत्त्वाचा होता. माझ्या त्या कार्यक्रमाला गणिताचे मास्तर उपस्थित होते. ते म्हणाले, बालगंधर्वांनी तुला शाबासकी दिली आहे ना, त्यापुढं मी तुला गणितात पास समजत जाईन चल. म्हणून म्हटले हे गाडं पुढं गेलं. अशा मजेत ते सांगायचे. पुढं वडील आजारी पडले, त्यांचं दुःखद निधन झालं. निधन झाल्यावर घरात कोणी मिळवतं नव्हतं. एक भाऊ ताबडतोब पुण्याला गेला आणि डिफेन्समध्ये नोकरीला लागला. थोड्याच वेळात पुलंही गेले आणि पुलं तिथं गेल्यावर मिळेल ती कामं करत होते. नाटकाच्या इथं नकला करणे, नकला म्हणजे काय, त्यावेळेला झेरॉक्स नव्हतं म्हणून हातानं जितकी पात्र आहेत तेवढ्या प्रती हातानं लिहून काढायच्या. फिल्म इन्स्टिट्यूट किंवा त्यावेळचं ही चित्रपट नगरी, तिथं जाऊन पडेल ती कामं करायची. असेच एकदा ते नागपूरला एका नाटक कंपनीतनं गेले होते. प्रयोग छान झालेला होता आणि नागपूरला दोनच प्रकारची हवा असते, अति थंडी नाहीतर अति उन्हाळा. ते थंडीचे दिवस होते. प्रयोग झाल्यावर सगळे तिथं झोपलेले. सकाळी उठल्यावर जो तो आपला त्या थंडीबद्दल बोलत होता, काय हो ही थंडी, मरणाची थंडी हो. दुसराही म्हणतो, हा हा काही थंडी हो, हा भयंकर. पुलं न कळे ना थंडीतनं बाहेर काढायचं कसं. पण पुलंनी तशीच नक्कल केली, हा काही थंडी. आपले तबलजी आहेत ना, त्यांनी त्यांची कवळी रात्री वाटीत काढून ठेवली ती इथल्या थंडीत थाडथाड थाडथाड रात्रभर उडत होती, मला झोपच नाही. हे म्हटल्यावर सगळे हसायला लागले. एकाचा तर चहाच तोंडातनं उडला. तेवढ्यात एक जण पेढे वाटायला लागला होता. हा घ्या पेढा, हा. मधु कदम होता तो, त्यांचा सहकारी. पेढा घ्या. पुलांना पेढा द्यायला लागल्यावर पुलं म्हणले, अरे मधु कदम कशाचा पेढा? तोंडला मुलगा झाला बातमी आली म्हणून पेढा वाटतो. पुलं लगेच ओरडले, कदम कदम बडाय जा. म्हणजे बघा, आजूबाजूची काही अडचणी आहेत ह्या काही नाही, तर हसत खेळत त्यातल्या त्यात विनोद करत थंडीतनं सगळ्यांना बाहेर काढलेलं होतं त्यांनी.
आणि पुण्यामध्ये ते तिथं आलेले आहेत. वर्षाच्या आत लग्न व्हायला पाहिजे म्हणून त्यांचा विवाहही झालेला होता. पण प्रथम पत्नी विषमज्वराने एक आठवड्यातच गेली. त्यांनी हे दुःख उगाळलं नाही. फर्ग्युसनमध्ये प्रवेश घेतला होता, तिथल्या वातावरणामध्ये परत त्या आनंदानं राहिला. एक करमरकर म्हणून हैदराबादचा मुलगा आला होता. त्याची थोडी चेष्टा करावी म्हणून या मुलांनी काय ठरवलं, अरे तू हैदराबादहून आलाय, तुला पुण्यातले नियम माहितीत का नाही? तो म्हणे काय, चालताना म्हणे असा हात उजवीकडं जायचं असेल तर उजवीकडे दाखवायला लागतो, डावीकडे जायचं असेल तर डावीकडे दाखवायला लागतो. त्याला खरंच वाटलं आणि तो आपला असं असं करा. हे मागणं टोळकं जात बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे म्हणत होते. अशा गमती ते करत होते सगळ्या. पण घरचे म्हणायचे यांना शिकलं पाहिजे शिकलं पाहिजे, नातेवाईक सगळे म्हणायचे. आणि हे सांगलीला गेले. सांगलीला कवी गिरीशांच्या वाड्यात राहत होते. त्यांच्या 61च्या वेळेला यांनी एक कविता करून त्यांच्या दिली होती 61 वर्षी. त्यावेळेला त्यांचे मित्र ज्येष्ठ समीक्षक मद हातकणंगलेकर म्हणले, हे फारच झालं रे, काय कविता काय करतोय. ते म्हणे अरे वर्षभर मला ते आंघोळीला गरम पाणी मोफत द्यायचे, त्याच्या बदल्यात एक कविता म्हणजे काहीच महाग नाही रे. असं ते पुढं बेळगावला गेले, MA झाले आणि बेळगावला जाऊन प्राध्यापक झाले. हा हा हा, काय मजा आहे. तिथं ते रावसाहेब पात्र जे आहे व्यक्ती आणि वल्लीमधलं, ते त्यांना भेटलं. भेटलं म्हणजे आधी भेटलं आणि मग ही व्यक्तिवल्ली लिहिलेलं आहे. मजा. तिथून मग ते पटलं नाही त्या महाविद्यालयात निघाले आणि पुण्याला पुन्हा आले. पुण्याच्या आकाशवाणीवर नोकरीला लागले, आकाशवाणीवर. आणि एक प्रसंग असा होता की महात्मा गांधी जयंती जवळ आलेली होती आणि डायरेक्टर चावला होते, त्यांनी एक कार्यक्रम मीटिंग घेतली, कार्यक्रम काय करायचा म्हणून. ते म्हणले गांधी जयंतीला काय करावं, आपलं काय मत आहे? ते म्हणले व्याख्यान ठेवा, तुमचं काय मत आहे? भजन ठेवा, गांधींना आवडायचं, तुमचं काय मत? कीर्तन करा. पुलं तुमचं काय मत आहे, आकाशवाणीवर काय करूया त्या दिवशी? महात्मा गांधींना मौन फार आवडायचं, तर तुम्ही त्या दिवशी मौनच पाळा म्हणले दिवसभर. आणि सगळ्या हसायला, चावलांनी हसून दाद दिली. असे सगळीकडे मजा करणारे मजा करणारे. यांच्यावरचा हा आमचा कार्यक्रम इतका गाजत जातो, इतके प्रयोग झाले, त्याच्यावरची CD बनवली, आधी ऑडिओ कॅसेट नंतर CD. त्यातले काही प्रसंगाला इतकी दाद मिळते. उदाहरणच सांगायचं झालं तर एकदा गदी माडगुळकर आणि पु ल या दोघांचं व्याख्यान व्यासपीठावर फार जोरदार झालं होतं.
अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला होता. त्यामुळे मुलांनी सह्या घ्यायला गर्दी केली व्यासपीठावर, पण सगळेजण सही घ्यायला पुलंच्याच रांग इथं आले होते आणि ती रांग लागली होती. त्यांच्या लक्षात आलं अण्णांची सही गदिमांची कोणच घेत नाही आहे. तर ते त्या मुलाला म्हणले, अरे त्या गदिमांची अण्णांची सही घे ना. तर तो मुलगा म्हटला, मी घेतली आहे गेल्या वेळेला, त्यांची घेतली आहे. अरे घे रे, आता त्यांचं अक्षर सुधारलंय, घे पुन्हा म्हटले. ही जी उत्स्फूर्तता आहे ही फार मजेशीर आहे, मजेशीर आहे, ती त्यांनी केली आहे. असं ही पुलं एक आनंद यात्रा. मग त्याच्यामध्ये सौचा ती फुलराणीचा प्रवेश येतो. वाऱ्यावरची वरातमधला तो रविवारची सकाळ प्रवेश तर लोकांना इतका आवडतो की ती कानडी बाई आहे आणि ती बोलते आमचे हे कुठं गेले म्हणून तिथं शोधायला येते गाण्याच्या मैफिलीत. आणि त्यावेळेला ती त्या कानडी अशा स्वरामध्ये बोलत असते, ती फार मजा येते. पण पुलं एक आनंद यात्रा, या पुलंच्या जीवनामुळं आम्हाला फार फार त्यातनं आनंद मिळाला. त्याच्यात आमच्या आयुष्यात त्यांना ज्या ज्या वेळेला भेटलो तेही प्रसंग त्याच्यात सांगत असतो. बँक ऑफ महाराष्ट्रानं मम सुखाची ठेव म्हणून कार्यक्रम केलेला होता. वसंतराव देशपांडे यांनी मराठी नाटकाची संबंध वाटचाल सांगितली होती आणि दमा मिरासदार त्याचं सूत्रसंचलन करतो. त्याची पहिली कॅसेट द्यायला मी पुलंच्याकडे गेलो होतो. हा प्रसंग मला त्याच्यात आठवतो. अशा पुलंचं जीवन हे नुसतं आपण वाचलं, आनंद त्यातलं पाहिलं काही प्रसंग तरी आपलं जीवन आनंदी होतं. त्यामुळं आपल्याला कधी निराशा आली, कधी दुःख आलं वाट्याला, तर ते घालवायचं असेल तर अशा साहित्याच्या वाटेल जायला पाहिजे. मराठीतलं हे साहित्य म्हणजे केवढं सामर्थ्य आहे, त्याचा आपण वापर केला पाहिजे आणि अशा गोष्टी जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचवा. धन्यवाद. तुम्हाला आवडलं असेल तर हे पुढे पुढे नेत राहा. धन्यवाद.